भाऊ, अं, बारसकर जे आहे ते तुमच्या पक्षात तुम्ही त्यांना निलंबित केलेलं आहे, परंतु त्यांना देवेंद्र फडणवीसांनी फसवलेलं आहे आणि ते गनिमी कावा करून मराठा समाजाविरोधात आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
आता बारसकरचा आणि प्रहारचा विषय संपलेला आहे. त्यांनीसुद्धा मी बारसकरांना पण विनंती करतो का एकदम व्यक्तिगत आरोप करून एखादं आंदोलन कुठेतरी चिघळण्याचं काम त्यांनी करू नये. जे काय असेल, एखा जेव्हा एखादं कोणी आंदोलक असतं त्यांच्या भावना अतिशय आक्रमक असतात आणि त्यावेळेस कोणी जाणीवपूर्वक त्यांना कसं डिवचण्याचा प्रयत्न होत असेल तर ते चुकीचं आहे, त्यांनी थांबवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
झाला असा आरोप केलेला आहे.
ते मला माहीत नाही, पण असं होणार नाही. असं कोणी केलं असेल तर त्याला तो सजा भोगणारच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.